नमस्कार. या व्हिडिओच्या माध्यमातून अंगणवाडी सेविका मदतनीस, मिनी सेविका सध्या भरती सुरू आहेत, याचे नियम व अटी शर्ती काय आहेत आणि नियम व अटी शर्तीमध्ये काय सुधारणा करण्यात आले हे सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, असेच नवनवे व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. अंगणवाडी सेविका मदतनीस आणि मिनी अंगणवाडी सेविकेसाठी नियम व अटी शर्तीमध्ये सुधारणा करण्यात आले होते. काय सुधारणा करण्यात आले आणि सध्या काही जिल्ह्यामध्ये अंगणवाडी सेविका आणि मदतनीस आणि मिनी अंगणवाडी सेविकाचे पद रिक्त होते, त्याची भरती निघाली होती, त्याचं यादीसुद्धा लागली आहे, निवड यादीसुद्धा लागली आहे, फक्त त्यांचं नियुक्तीपत्र बाकी आहे. तुम्हाला वेळोवेळी अपडेट हवं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. प्रत्येक जिल्ह्याचे, प्रत्येक तालुक्याचे मी अपडेट या चॅनलवरती देत असतो, तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही आणि व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा. आता याच नियमानुसार तुमची भरती आज तुमच्या तालुक्यामध्ये, तुमच्या जिल्ह्यामध्ये झाली आहे का ते एकदा तुम्ही चेक करून घ्यायचं आहे आणि तुम्ही या नियमानुसार तुम्ही बसताय का ते सर्व सविस्तर बघायचं आहे. जी आर आल्यानंतरही नियम व अटी शर्तीमध्ये बदल का करण्यात आला नाही तेही आपल्याला डिटेलमध्ये बघायचं आहे. चला तर आपण व्हिडिओ स्टार्ट करू. एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविका मदतनीस आणि मिनी अंगणवाडी सेविका यांच्या नियुक्तीच्या अटी व शर्तीमध्ये सुधारणा करण्याबाबत जी आर आहे. हा जी आर आपण मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा पाहिलं होतं, परंतु आपण या व्हिडिओ मा व्हिडिओच्या माध्यमातून सध्या भरती चालू होती अंगणवाडी सेविका आणि मदतनीस आणि मिनी अंगणवाडी सेविका यांची भरती सध्या सुरू आहेत. त्याचं मेरिटसुद्धा लागले आहे, प्राथमिक यादीसुद्धा लागली आहे, त्यांची निवड फायनल यादीसुद्धा लागली आहे, त्यांचं फक्त नियुक्तीपत्र मिळालं नाही. तर याच नियमानुसार या नियुक्तीच्या यांच्या नियुक्तीच्या अटी व शर्तीमध्ये सुधारणा करण्यात आल्या होत्या, त्याच्यानुसारच तुमचं निवड झाले आहे का, तुमची भरती झाली आहे का ते आपल्याला बघायचं आहे. आता हे संदर्भ आहे, या संदर्भानुसार ही भरती करण्यात आली. महिला व बालविकास विभाग शासन निर्णय क्रमांक दोन हजार बावीस, नवीन प्रशासन भवन, तिसरा मजला, मादाम कामा मार्ग, हुतात्मा राजगुरू चौक, मंत्रालय, मुंबई येथे हा जी आर करण्यात आला आहे. संदर्भ आहे, एकूण सात संदर्भ देण्यात आले बघा. या संदर्भानुसार ही भरती करण्यात आली, सुधारणा करण्यात आले.
महिला बालविकास विभाग, दुसरा आहे केंद्र शासनाचे पत्रक क्रमांक अकरा, तिसरा आहे महिला बालविकास विभाग, चौथा आहे महिला बालविकास विभाग, पाचवा आहे महिला बालविकास विभाग आणि सहावा आहे महिला बालविकास विभाग आणि सातवं असेल केंद्र शासनाचे पत्र चोवीस सोळा दोन हजार एकवीस, वीस बारा दोन हजार तेवीस. या संदर्भानुसार हे नियम व अटीमध्ये सुधा सुधारणा करण्यात आले. सुरुवातीमध्ये आपल्याला प्रस्तावना बघायचे, नंतर शासन निर्णय काय सुधारणा करण्यात आले ते आपल्याला सविस्तर पाहायचं आहे. एकात्मिक बालविकास सेवा योजना हे ही केंद्र पुरस्कृत योजना असून या योजनेअंतर्गत अंगणवाड्यामधील अंगणवाडी सेविका मदतनीस या मानधनी कर्मचाऱ्या नियुक्तीच्या अटी व शर्ती संदर्भातील क्रमांक एक येथील दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी शासन निर्णयान्वये विहित करण्यात आल्या होत्या. त्यानंतर अंगणवाडी कर्मचाऱ्याकडून सेवा शर्तीमध्ये सुधारणा करण्याबाबत होत असलेली मागणी व केंद्र शासनाने संदर्भदिन क्रमांक दोन येथील दिनांक एक ऑगस्ट दोन हजार बावीस रोजच्या पत्रान्वये दिलेल्या मार्गदर्शन सूचना विचारात घेऊन संदर्भाधीन क्रमांक एक येथील दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णय अधिक्रमित करून संदर्भदिन क्रमांक तीन येथील दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजीच्या आदेशान्वये अंगणवाडी कर्मचारी यांची नियुक्तीच्या अटी व शर्ती विहित करण्यात आल्या आहेत. सदर अटी शर्तीच्या अनुषंगाने केंद्र शासनाने संदर्भदिन क्रमांक सात येथील दिनांक वीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजीच्या पत्रान्वये दिलेल्या मार्गदर्शन व अंगणवाडी कर्मचारी कर्मचाऱ्याकडून होत असलेली मागणी विचारात घेऊन संदर्भदिन क्रमांक तीन येथील दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजीच्या आदेशा अनुसरण नियुक्तीच्या अटी व शर्ती संदर्भात सुधारित आदेश निर्गमित करण्यात बाब शासनाच्या विचाराधीन होती. काय सुधारणा करण्यात आले? आता आपल्याला शासन निर्णय काय आहेत? एकात्मिक बालविकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना असून या योजनेअंतर्गत अंगणवाड्यामधील अंगणवाडी सेविका व मदतनीस मानधनी कर्मचारी नियुक्ती संदर्भात संदर्भाधीन क्रमांक तीन येथील दिनांक दोन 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 हजार तेवीस रोजी शासन निर्णयान्वये कारवाई करताना पुढील प्रमाणे सुधारणा करण्यात शासन मान्यता देण्यात येत आहे. शासन निर्णय दिनांक दोन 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 हजार तेवीस नव्हे परिच्छेद क्रमांक एक क व ड नुसार अंगणवाडी मदतनीस यांना अंगणवाडी सेविका पदावर थेट नियुक्ती देताना, बघा या ठिकाणी लक्ष द्यायचं आहे, नुसार अंगणवाडी मदतनीस यांना अंगणवाडी सेविका पदावर थेट नियुक्ती देता देताना अशा अंगणवाडी मदतनीस एक आठ दोन हजार बावीस पूर्वी, बघा या ठिकाणी काय म्हटलंय, डायरेक्ट सेविका पदावर थेट नियुक्ती देताना अशा अंगणवाडी मदतनीस दिनांक एक आठ दोन हजार बावीस पूर्वी झालेल्या अस बावीस पूर्वी नियुक्ती झाले असतील तर त्यांना अंगणवाडी सेविका पदावर थेट नियुक्ती करता दिनांक दोन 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 हजार तेवीस पूर्वीच्या शासन निर्णयामध्ये नमूद शैक्षणिक अर्हता विचारात घेऊन कारवाई करावी. मात्र ज्या अंगणवाडी मदतनीस दिनांक एक आठ दोन हजार बावीस नंतर नियुक्ती झाले असतील तर त्यांना अंगणवाडी सेविका पदावर थेट नियुक्तीकरिता दिनांक दोन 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 हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयामध्ये नमूद केल्याप्रमाणे इयत्ता बारावी उत्तीर्ण असणे ही शैक्षणिक अट विचारात घ्यावी. बघा, या ठिकाणी हा मुद्दा इम्पॉर्टंट आहे. या ठिकाणी काय म्हटलंय तर कोणत्या कोणत्या तारखेपासून आणि जे दोन हजार बावीस नंतर जे लागले आहेत त्यांना आज शैक्षणिक पात्रता काय देण्यात आले, दोन हजार बावीस देण्यात आले. हा इम्पॉर्टंट मुद्दा आहे. तर दोन ह त्याप्रमाणे संदर्भ संदर्भात दिन क्रमांक तीन येथील दिनांक दोन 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 हजार तेवीस रोजी शान शासन निर्णयामधील परिच्छेद क्रमांक येथील खालीलप्रमाणे सुधारणा करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. तर बघा, पूर्वीचा नियम काय होता? हा पूर्वीचा शासन निर्णय दिनांक दोन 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 हजार तेवीसमधील तरतूद आहे आणि ही शासनाने निर्णयान्वये करण्यात येत असलेली सुधारित तरतूद आहे. तर जुनी काय होती बघा, जुना काय नियम होता? अंगणवाडी सेविका हा पहिला मुद्दा आहे. नंतर सुधारित मुद्दा आपण बघू. अंगणवाडी सेविका मदतनीस व मिनी अंगणवाडी सेविका या पदावर थेट व सरळ सेवेने नियुक्तीसाठी लहान कुटुंब अट खालीलप्रमाणे रा लागू राहील. लहान कुटुंब याचा अर्थ उमेदवारास जास्तीत जास्त दोन हयात अपत्ये दिलेल्या अपत्यासह अधिक अपत्य असल्यास उमेदवारास उमेदवार नियुक्तीसाठी पात्र ठरणार नाही. जर सदर बाब नियुक्तीनंतर निदर्शनास आल्यास उमेदवाराला सेवेतून तात्काळ सेवामुक्त करण्यात येईल. तसेच सेवा कालावधीमध्ये त्यास दोन हयात अपत्य दत्तक दिलेल्या अपत्यासह असून देखील तिसरे अपत्य झाल्यास त्याच्या सेवा समाप्त त्यांची सेवा समाप्त करण्यात यावी. आता सुधारित शासन निर्णय काय आहेत? परिपत्रक क्रमांक दोन, अंगणवाडी सेविकामधील मिनी अंगणवाडी सेविका या पदासाठी लहान कुटुंब ही अट खालीलप्रमाणे लागू असेल. लहान कुटुंब याचा अर्थ उमेदवारास जास्तीत जास्त दोन हयात अपत्य असेल. दुसरं असेल दोन दोन तीन दोन हजार तेवीस रोजी शासन निर्णय निर्गमित केल्याच्या दिनांकापासून पुढील कालावधीत नियुक्त होणाऱ्यासाठी लहान कुटुंब ही अट लागू राहील. तसेच यापूर्वी नियुक्त झालेल्या सेविका मदतनीस यांना शासन निर्णय निर्गमित झालेल्या तारखेपूर्वी दोन हयात अपत्य असूनही तिसरे अपत्य झाल्यास सेवेतून काढून टाकण्यात येईल. तसेच दिनांक दोन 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 हजार तेवीस रोजी नंतर केवळ एकच मुलं असले असेल त्याबाबत नंतरच्या एकाच प्रसूतीत जन्मलेल्या एकापेक्षा अधिक मुलांना एकच अपत्य म्हणून समजण्यात येईल. मुलं किंवा अपत्य यामध्ये दत्तक घेतलेल्या मुलांचे किंवा मुलींचा समावेश होणार नाही. एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडीमधील अंगणवाडी सेविका मदतनीस या मानधनी कर्मचारी नियुक्ती संदर्भात दिन क्रमांक तीन येथील दिनांक दोन दोन हजार तेवीस मधील इतर अटी व शर्ती नियम आहेत, तेही सुधारणा करण्यात आले. लहान कुटुंबाचं सविस्तर या ठिकाणी बघा, तुमचे दो दोन अपत्य असेल, हयात अपत्य असेल आणि तुमचं तिसरं अपत्य जर झालं तर तुमचं त्या ठिकाणी तुमची जे नियुक्ती असेल, सेविका, मदतनीस किंवा मिनी सेवे सेविका या पदावर नियुक्ती असेल तर ता तात्काळ काय होईल, तुमचं त्या ठिकाणी नियुक्ती रद्द करण्यात येणार आहे. तर हा मुद्दा इम्पॉर्टंट आहे. जुना नियम काय होता आणि नवीन नियम काय होता हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलं. व्हिडिओला स्किप करू नका आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. वेळोवेळी अंगणवाडीची तुम्हाला अपडेट हवे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही, तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहता पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही. तसंच त्या अनुषंगाने संदर्भ क्रमांक सहा ते चार सहा चार ते सहा येथील शासन निर्णय विहित करण्यात आलेल्या अटी व शर्ती देखील कायम राहील. W W Maharashtra dot government dot in या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही हा जी आर डाउनलोड करू शकता. बघा, तुमच्या जिल्ह्यामध्ये सध्या भरती सुरू असेल आणि त्याच्यात नियमाचं पालन करत नसेल तर तुम्ही हा जी आर दाखवू शकता. महिला बालविकास विभागा इथे ऑफिसमध्ये तुम्ही सबमिट करू शकता, कारण या जी आरनुसारच ही भरती केली जात आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या प्लीज. जय हिंद, जय महाराष्ट्र.